9 मार्च 2006 रोजी raj thakre शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी मनसेची स्थापना केली. सुरुवातीला मराठी अस्मिता, मराठी मुलासाठी शिक्षण, नोकऱ्या आणि राज्यात परप्रांतीचे येणारे लोंढे असं म्हणत मनसेने आक्रमक भूमिका घेतल्या आणि याच मुद्द्यावर राज्यभरात पक्ष पोहोचला. याच फळीत मनसेला 2009 सालच्या निवडणुकीमध्ये मुंबई आणि नाशिकसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही यश मिळालं. परंतु या भूमिकामध्ये कालांतराने सातत्य नसल्याचं दिसून आलं. गेल्या 18 वर्षात पक्षाने आपली विचारधारा, धोरण, भूमिका किंवा आंदोलनाची दिशा यात सातत्य राखले नाही किंवा त्या बदलामुळे मतदारासोबत मनसेच्या कार्यकर्त्यांमध्येही पक्षाच्या भूमिकेबाबत संभ्रम दिसून आला. 2009मध्ये मनसेचे 13 आमदार निवडून आले होते, परंतु त्यानंतर 2014 आणि 2019च्या निवडणुकीत एकच आमदार निवडून आला. 2009मध्ये मनसेने 143 जागा लढवल्या होत्या, यापैकी 13 जागेवर मनसेचे आमदार निवडून आले. 2014मध्ये 219 जागा लढवल्या, यापैकी फक्त एक आमदार निवडून आला. तर 2019मध्येही 101 जागावर उमेदवार उभे करूनही एका जागेवरच मनसेला समाधान मानावं लागलं. raj thakre यांच्या सभांना गर्दी तर होते, तसेच राज्यातील विविध समस्या संदर्भात अनेक संघटना त्यांना भेटण्यासाठी जातात, परंतु या सगळ्याचा फायदा मनसेला प्रत्यक्षात निवडणुकीत होताना दिसला नाही. सभांच्या गर्दीचं रूपांतर मतामध्ये होताना का दिसत नाही असा प्रश्न नेहमीच मनसेच्या बाबतीत उपस्थित केला जातो. मनसेचा प्रभाव किंवा पक्षाची मोर्चेबांधणी ही मुंबई आणि नाशिक सोडून इतर जिल्ह्यात फारशी होताना दिसली नाही. मराठीचा मुद्दा ते हिंदुत्ववादी विचारधारा असाही मनसेचा प्रवास दिसून आला. 2014मध्ये नरेंद्र मोदी यांची स्तुती करणाऱ्या raj thakre यांनी 2019च्या निवडणुकावेळेस त्यांचा कडवा विरोध केला. तसंच त्यावेळी शरद पवार यांच्याशी जवळीक, सोनिया गांधी यांची भेट, त्यामुळेही ते चर्चेत आले. त्यानंतर कोहिनूर मिल प्रकरणात ईडीने ऑगस्ट 2019मध्ये यांना नोटीस बजावली. 22 ऑगस्टला त्यांची चौकशी करण्यात आली. सरकार सूडबुद्धीने कारवाई करत आहे असाही आरोप त्यांनी केला. यानंतर 2019मध्ये मविआचं सरकार आलं. त्यानंतर raj thakre आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. पुन्हा ते भाजपासोबत संधान बांधण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं गेलं आणि 2024मध्ये मोदींना बिनशर्त पाठिंबा अशा मनसेच्या राजकीय भूमिका बदलत गेल्या. ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संदीप प्रधान सांगतात, मनसे फॅक्टर हा निवडणुकीत फारसा चालत नाही असं मला वाटतं. याचं कारण म्हणजे लोकसभेप्रमाणे विधानसभेतही मुख्य लढत ही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात आहे. त्यामुळे अस्तित्वाची लढाई ही युती आणि महाविकास आघाडी यातील मनसेला ज्या पद्धतीने सामावून घेतलं नाही याचाच अर्थ मनसेसोबत असली किंवा नसली तरी काही फरक पडत नाही, हे लोकसभा निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झालं. त्यामुळे राज ठाकरेपेक्षा या निवडणुकीत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि अजित पवार यांच्याकडे जनतेचे विशेष लक्ष आहे. परंतु हे मनसेच्या अस्तित्वासाठी आणि भविष्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे असेही राजकारण विश्लेषक सांगतात.
कारण या निवडणुकीतही मनसेला जर पराभव स्वीकारावा लागला तर हे पक्षाचे सलग 15वं वर्ष असेल आणि याचा थेट परिणाम पक्षाच्या कॅडरवरती होईल, असंही संदीप प्रधान यांनी सांगितलं आहे. विधानसभेचा निकाल पाहून मनसेचे पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ते यांचा राजकीय निर्णय बदलू शकतो. पहिल्या फळीतील नेत्यावरही याचा परिणाम होईल. या निकालात कोण बाजी मारेल तिकडे जाण्याकडे त्यांचा कल दिसू शकतो, असे प्रधान सांगतात. याचे कारण स्पष्ट करताना ते सांगतात, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे raj thakre यांनी त्यांच्या राजकारणातील शत्रू किंवा प्रमुख प्रतिस्पर्धी निश्चित केला नाही. याबाबत ते कायम संभ्रमात राहिले किंवा त्यांनी कार्यकर्त्यांना संभ्रमात ठेवलं. कधी हे मोदीच्या प्रेमात असतात तर कधी त्यांना तीव्र विरोध करताना दिसतात. शिवसेना हा प्रतिस्पर्धी आहे तर उद्धव ठाकरेची शिवसेना आहे असं मानलं तरीही ते मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना स्पष्ट करत नाहीत. असा स्पष्ट संदेश त्यांच्याकडून सांगण्यात आलाच नाही. ते कधी केवळ विकासाबद्दल बोलतात, त्यांचे आरक्षणाबद्दल वेगळी मत आहेत. लोकसभेच्या गेल्या 2 निवडणुका त्यांनी लढवल्या नाहीत. हा मोठा ड्रॉबॅक आहे. निवडणुकीच्या निमित्ताने मोर्चेबांधणी होते, कार्यकर्त्यांना कार्यक्रम मिळतो. सतत भूमिका बदलत राहणे या सगळ्याचा फटका आत्तापर्यंत मनसेला बसत आलेला आहे. या संदर्भात बोलताना ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अजय देशपांडे यांचेही हे मत आहे की मनसेच्या भूमिकामध्ये सातत्य न राहिल्यामुळे ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुती थेट निवडणूक होणार असल्याने यात मनसेला किती स्पेस मिळणार हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मनसेच्या भूमिकेत कधी सातत्य राहिलेले नाही. कधी युतीला पाठिंबा, कधी आघाडीला, कोणत्या दिशेला जाणार हे स्पष्ट कधी झालं नाही. आता बदललेल्या राजकारणात त्यांची शक्ती कमी होत गेली आहे. या लगेचच कोणताही राजकीय पक्ष संपत नसतो. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांना फायदा होईल, त्यामुळे या निवडणुकीत त्यांना पुन्हा सेटबॅक बसेल असं देशपांडे यांना वाटतं. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं, आमची पहिल्या टप्प्यातील उमेदवाराची चाचणी झालेली आहे. 250 जागांचा रिपोर्ट आम्ही तयार केलेला आहे. संभाव्य उमेदवार कोण असू शकतात, आधी किती मतदान झालं आहे, मनसेला किती मतदान मिळू शकतं असे सर्वेक्षण आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. आम्हाला कोणाला शिव्या घालायच्या नाहीत, आरोप करायचे नाहीत. आम्ही लोकांच्या मुद्द्यावर विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. रस्ते, पालिकेची दुर्दशा, रोजगार, शालेय शिक्षण असे लोकांचे विषय घेऊन आमचं कॅम्पेन आहे. आम्हाला लोकांच्या परत मूळ मुद्द्याकडे यायचं आहे. जात हा आमचा अजेंडा कधीच नव्हता. हिंदुत्ववाद ही भूमिका कायम आहे. हाच आमचा मुद्दा कायम आहे. मशिदीच्या भोंग्याला विरोध होता, तो कायम राहणार. मशिदीवरचे भोंगे हा हिंदुत्ववाद विषय नाही, लोकांना होणारा त्रास हा विषय आहे. देवळावर भोंगे असो या मशिदीवर, हा सामाजिक विषय होता. मराठीच्या मुद्द्यावरही आम्ही ठाम आहोत. आम्हाला आमची स्पेस तयार करण्याचा अधिकार आहे. लोक आमच्या मुद्द्यावर आम्हाला मतदान करतील. महाविकास आघाडीचं नुकसान हो किंवा महायुतीचं नुकसान हो, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. लोकांना पटलं तर लोक मतदान करतील, नाहीतर मतदान करणार नाहीत.
अशी 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी मनसेची भूमिका आहे. यापुढील अपडेट्ससाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.